नमस्कार, Samvaad vaahiniमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण angoori basundi करणार आहोत, तर त्याच्यासाठी ही angoori जी आहे ती कशी केली ते बघूया. आपल्याला पनीर करायचं आहे, त्याच्यासाठी आपण गाईचं दूध घेणार आहोत आणि गाईच्या दुधाचं पनीर अंगुरीसाठी किंवा रसगुल्ल्यासाठी व्यवस्थित असतं, सॉफ्ट एकदम पनीर होतं. त्याच्यामुळे इथे आपण 2.5 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. 2 चमचे इथे व्हिनेगर घेतलं आहे, त्याच्यात 2 चमचे पाणी घालायचं, ते मिक्स करायचं आणि दूध व्यवस्थित तापलं की त्याच्यात थोडं थोडं व्हिनेगर आणि पाण्याचं मिश्रण जे आहे ते घालत जायचं. दूध हलवून घ्यायचं पूर्ण. आता हे मी मिश्रण घालते आहे आणि त्यानंतर आपण एक अर्धा मिनिटभर वाट बघणार आहोत दूध फाटलं की नाही हे बघण्यासाठी. जर नसेल फाटलं तर अजून 1 चमचाभर आपल्याला व्हिनेगर इथे घालावं लागेल. तेव्हा अजून दूध फाटलेलं नाही आहे तर मी पुन्हा 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा पाण्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे आणि ते मी आता इथे घालणार आहे. आता पुन्हा हलवायचं आणि एक अर्धा मिनिटभर वाट बघायची. गॅस सुरूच आहे, जोपर्यंत दूध फाटत नाही तोपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. हलवत राहायचं. एक साधारण अर्ध्या मिनिटभरामध्ये हे पनीर तयार होतं. आता हे बघा, छानपैकी पनीर झालेलं आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे, व्यवस्थित दूध फाटलेलं आहे. आता ह्याला सेटल व्हायला एक साधारण 5-1 मिनटं आपण ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण हे गाळून घेणार आहोत. चाळणीतनं आपण गाळून घेऊया. चाळणीतनं गाळलं की जे पाणी असतं ते पटकन निघून जातं, म्हणून आधी चाळणीत घ्यायचं आणि नंतर आपल्याला कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. चाळणीतनं ओतताना काळजी घ्यायची, कारण वाफ हातावर येऊ शकते. चमच्याने आपण हलवूया आणि त्याच्यातनं पाणी आपण काढून टाकूया. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी इथे. चाळणीची भोकं मोठी असल्यामुळे पटकन पाणी निघून जातं, आपली प्रोसेस थोडी पटकन होते. हलवत राहून पाणी काढून टाकायचं, जेवढं जमेल तेवढं चाळणीतनं पाणी काढून टाकायचं. आता आपण ज्यावेळेला व्हिनेगर घातलं तेव्हा पाण्यात मिक्स करून घातलं, त्याच्यामुळे व्हिनेगरचा वास फारसा येत नाही, पण तरीसुद्धा चुकून थोडंफार जरी व्हिनेगर राहिलेलं असेल तर त्याचा वास येऊ नये ह्याच्यासाठी आपण इथे हे जे पनीर आहे ते धुवून घेणार आहोत. एक वेळेस पाणी घालायचं थोडंसं आणि धुवून घेणार आहोत.
आता हे पाणी नितरलेलं आहे. आपल्याला जे पनीर लागतं रसगुल्ल्यासाठी किंवा अंगुरीचे छोटे छोटे गोळे करण्यासाठी ते एकदम कोरडं लागतं, पाण्याचा अजिबात त्याच्यामध्ये अंश नको असं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला बघून घ्यायचं. आता हे पाणी नितरलं आहे असं वाटतंय, पण जेव्हा आपण हाताने असं दाबतो त्यावेळेला कळतं की ह्या पनीरमध्ये भरपूर अजून पाणी शिल्लक आहे. हे बघा, भरपूर पाणी आहे शिल्लक हे आपल्या लक्षात येतं आहे, म्हणून आपण ह्याला कापडामध्ये गुंडाळून ठेवणार आहोत. सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा सगळं पनीर जे आहे ते घालूया आणि बांधून ठेवूया. बांधताना त्याच्यातनं जेवढं आपल्याला जमेल तेवढं पाणी आपण काढून टाकायचं, पिळून घ्यायचं आणि व्यवस्थित त्यातलं जितकं निघेल तेवढं पाणी आपण हाताने काढून घेतलं की आपलं हे पनीर लवकर तयार होतं, प्रोसेस लवकर होते. आता हे पिळलेलं आहे, आता आपण त्याला बांधून ठेवूया. दोऱ्यानी किंवा रबरनी किंवा क्लिपसुद्धा आपण लावू शकतो. बांधून ठेवायचं आणि अशा जाळीवर ठेवून त्याला आपण वजन ठेवणार आहोत. आता माझ्याकडे हा खल आहे, तो खल मी इथे ठेवते आहे आणि हे साधारण एक तासभर आपल्याला ठेवावं लागेल. एकीकडे आपल्याला basundi करायची आहे, त्याच्यासाठी दूध घेतलेलं आहे. हे जे दूध आहे हे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, ते दूध आपण आटवून घेणार आहोत. इथे पनीरचं पाणी बघू शकता तुम्ही, निघालेलं आहे छानपैकी. आता हे कोरडं झालं, एक तासाभरात हे व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. जर नसेल कोरडं झालं तर अजून थोडा वेळ आपल्याला ते ठेवावं लागेल, पण नक्की लक्षात ठेवा की पाणी थोडंसुद्धा राहायला नको त्याच्यामध्ये. आता आपण हे पनीर काढून घेऊया एका परातीमध्ये. व्यवस्थित कोरडं झालेलं आहे बघा, थोडंसुद्धा पाण्याचा अंश याच्यामध्ये नाही आहे. असं पनीर आपल्याला रसगुल्ल्यासाठी लागतं, नाहीतर ते रसगुल्ले व्यवस्थित होत नाहीत. आता हे आपल्याला मळायचं आहे.
मळण्याची ही जी प्रोसेस आहे ही खूप महत्त्वाची आहे या अंगुरीसाठी. अगदी एकजीव आपल्याला हे पनीर करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित ते जवळजवळ 15 ते 20 मिनटं आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित मळायचं आहे. त्याच्याशिवाय angoori व्यवस्थित होणार नाहीत. तेव्हा ही प्रोसेस स्किप करू नका अजिबात, हे करणं गरजेचं आहे. अगदी मलईदार असं पनीर तयार होतं जेव्हा आपण हे असं मळत राहतो तेव्हा, तेवढं आपल्याला ते मळणं गरजेचं आहे. आता हे बघा, आता हे जेव्हा आपण पसरवतोय परातीवर त्यावेळेला इथे असे कण दिसत आहेत, तसे कण अजिबात दिसता कामा नये, एवढं ते एकजीव व्हायला हवं. म्हणून अजून थोडा वेळ मला हे मळावं लागणार आहे. तर मी ते मळते आहे. 10 मिनटं झाली होती मला मगाशी, आता अजून मी 5 मिनटं मळलेलं आहे. त्याच्यानंतर आता हे एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आपल्या हातालाही ते कळतं आणि त्याप्रमाणे आपण ओळखू शकतो की हां, आता हे मलईदार पनीर तयार झालेलं आहे. असा एकजीव गोळा तयार होतो. थोडं तरीसुद्धा अजून मी मळणार आहे. हे बघा, आता परातीलासुद्धा चिकटत नाही आहे, म्हणजे हे पनीर होत आलेलं आहे. एकदम सॉफ्ट झालेलं आहे, हाताला लागतंय ते माझ्या, एकदम सॉफ्ट आहे. तर आता ह्या सॉफ्ट झालेलं पनीर जे आहे त्याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे. आता हे साधारण 2.5 लिटर दूध मी पनीरसाठी घेतलं होतं, त्याच्यासाठी मी एक चिमूटभर सोडा घालते आहे आणि 1 चमचा इथे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि अजून अर्धा चमचा म्हणजे जवळजवळ 1.5 चमचा असं कॉर्नफ्लॉवर मी इथे घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता हे जास्त मळायचं नाही आहे आपल्याला. हे जे कॉर्नफ्लॉवर आपण घातलं त्यानंतर जास्त मळायचं नाही, नाही तर पाणी सुटू शकतं. हा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे, पण थोडासा मला हा अजून नरम वाटतो आहे, म्हणून थोडं एक अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर मी अजून घातलेला आहे. आता हे पुन्हा मिक्स करूया. आता पुन्हा लक्षात ठेवायचं म्हणजे जास्त मळायचं नाही, फक्त ते कॉर्नफ्लॉवर एकत्र होईल इतपतच हे मळायचं आहे. एकूण 1.5 चमचा असं मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. मगाशी मी 1 चमचा घातलं होतं आणि आता अर्धा घातलेला आहे. तेव्हा एकूण 1.5 चमचा एवढ्या पनीरसाठी आपण घातलेला आहे. हातालासुद्धा हे चिकटत नाही आहे, म्हणजे आता हे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करूया, कारण angoori करायचं आहे तर त्याच्यासाठी असे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेणार आहोत.
छान मस्त गोल असा झालेला आहे हा गोळा. असे मी 4-5 करून घेते आणि आपल्याला एक टेस्ट करायची आहे की आपले हे जे angoori आहेत ते व्यवस्थित होतील की नाही, त्याच्यासाठी आपण एक 4-5च गोळे तयार करून घेऊया. तोपर्यंत आपलं इकडे जे दूध आहे ते आटलेलं आहे, निम्मं झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता साखर घालते. 3 लिटर दूध आहे, त्याच्यासाठी मी साधारण 3.5 वाटी साखर घातलेली आहे. हलवून घेऊया आणि अजून थोडंसं हे आपल्याला आटवायचं आहे. केशर घालूया. त्याच्यासाठी केशरमध्ये दूध घालून ठेवलं, वेलची पावडर, जायफळ हे आपल्या आवडीप्रमाणे आपण घालू शकतो. आणि ही जी केशर भिजवली होती ती केशर घालूया. एकीकडे आपली basundi आटते तोपर्यंत आपली जी टेस्ट होती ती आपण करूया. त्याच्यासाठी काय करायचं आहे तर पाणी उकळत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे हे गोळे तयार केलेले आहेत ते घालायचे आहेत. हे गोळे या पाण्यामध्ये घातल्यावर विरघळत नाही आहेत, क्रॅक त्याला होत नाही आहेत. असं झालं तर आपलं जे मिश्रण आहे पनीरचं ते एकदम परफेक्ट आहे असं समजायचं. 1 मिनिटभर हे झाकून ठेवलं होतं. 1 मिनिटाने आपण झाकण काढायचं, त्याच्यात पाण्याचा शिपका द्यायचा थोडासा. हे पाण्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपल्याला करावं लागतं, नाहीतर जे रसगुल्ले आहेत ते बथ्थड होतात, म्हणून आपल्याला त्या पाण्याचं टेम्परेचर कमी करावं लागतं. पुन्हा झाकण ठेवायचं. छान फुलतायत ते आणि 1 मिनिटभर होऊ द्यायचं आहे. 1 मिनिटाने आपण उघडलं, बघा व्यवस्थित झालेले आहेत, अजिबात कुठे क्रॅक नाही आहेत आणि फुटलेसुद्धा नाही आहेत. म्हणजे आपलं कॉर्नफ्लॉवरचं आणि सोड्याचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. तेव्हा आता आपण बाकीचे जे गोळे आहेत ते करून घेऊया. हे मी जे 2.5 लिटर दूध घेतलं होतं त्याचं साधारण 350 ग्रॅम असे हे रसगुल्ले तयार झाले होते, angoori तयार झाले होते 350 ग्रॅम. सगळे गोळे तयार करून घेतले आणि त्याला छान गोलाकार यावा म्हणून असं ताटावरनं आपण त्याला गोल गोल फिरवून घेणार आहोत, म्हणजे ते गुळगुळीत होतात, छान होतात एकदम.
आणि पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे angoori घालून घेऊया. एका वेळेला खूप जास्त नाही घालायची, पाण्यात त्याला फुलायला जागा राहील इतपत घालायची. हे आपण 2 घाण्यामध्ये करणार आहोत. एवढे सगळे एकदम टाकले तर ते चिकटून जातील आणि फुगणार नाहीत, फुलणार नाहीत. तेव्हा आपण एवढे निम्मे घालूया आणि झाकण ठेवूया. पाणी उकळायला लागल्यावर गॅस मंद करायचा आणि मग angoori घालायच्या. झाकण ठेवायचं, घड्याळाला बरोबर 1 मिनिट लावायचं आणि 1 मिनिटांनी झाकण काढायचं. पुन्हा आपल्याला पाण्याचं टेम्परेचर कमी करायचं आहे म्हणून शिपका द्यायचा आहे. झाकण ठेवायचं, पुन्हा घड्याळ लावून 1 मिनिटभर ठेवायचं. मिनिटभराने झाकण काढलं की पुन्हा एकदा पाण्याचा शिपका मारायचा, पुन्हा झाकण ठेवायचं आणि सगळी प्रोसेस आपली मंद आचेवर होणार आहे. 1 मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि वाव, बघा किती मस्त फुललेली आहे angoori. खूप छान झालेल्या आहेत आणि कुठेही क्रॅक वगैरे नाही आहेत, व्यवस्थित एकदम मस्त झालेल्या आहेत. त्या आपण काढून घेऊया. चाळणीवर काढून घेऊ म्हणजे पाणी जे असेल ते निघून जाईल आणि त्यानंतर आपण ते बासुंदीमध्ये घालू शकतो. अशा ह्या आपल्या angoori तयार आहेत. लक्षात हेच ठेवायचं की आपल्याला 1 मिनिट अगदी घड्याळ लावून ते झाकण ठेवायचं आहे, थोडंसुद्धा जास्त कमी नाही करायचं, नाहीतर त्याचं टेक्स्चर चेंज होतं. आता आपली basundi जी आहे ती थोडी थंड झालेली आहे, अगदी थंड नाही करायची आपल्याला. फक्त ह्याच्यामध्ये जे साय असते ती मला एकजीव झालेली आवडते म्हणून मी हँड मिक्सी फिरवून घेते आहे. तुम्हाला जर साईचं टेक्स्चर चालत असेल तर ही प्रोसेस नाही केली तरी चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये हे सगळे angoori घालून घेऊया. 3 लिटर दूध होतं, त्याची साधारणपणे अर्ध्याच्या थोडी वर म्हणजे 1.75 लिटर वगैरे basundi झाली असेल आणि हे 350 ग्रॅम जे आहेत ही angoori घातलेली आहे, म्हणजे साधारणपणे 2.5 ते 2.75 लिटर अशी ही anguri basundi आपली तयार झालेली आहे. हे आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास मुरू द्यायचं आहे. गरम basundi असतानाच हे घालायचं, अगदी थंड बासुंदीमध्ये जर घातलं तर ते मुरणार नाही. सुकामेवा घालूया आपण वरनं आणि आता हे सर्व करूया. नंतर फ्रीजमध्ये थंड करून आपण ती सर्व करायची आहे, पण त्याच्या आधी आपल्याला याला सजवायचं आहे म्हणून आपण ह्याच्यावर सुकामेवा घातलेला आहे. अशी ही आपली anguri basundi तयार आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा, करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण ही गणपती बाप्पाला अर्पण करूया.